टप्पावाढ संदर्भात उपमुख्यमंत्र्यांना निवेदन, मंत्रालयात फाईल दृश्य अदृश्य, शेवटची मंत्रिमंडळ बैठक, आचार संहिता या विषयांवरती आज थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. टप्पावाढ संदर्भात गेल्या जवळपास 50 दिवसापासून शिक्षक आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित आहे. असंख्य गर्दी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शिक्षकांना लवकरात लवकर टप्पावाढ मिळावा याकरिता सर्व शिक्षक आझाद मैदान मुंबई या ठिकाणी एकवटलेले आहे. सर्व ठिकाणावरून प्रयत्न चालू आहे. त्याच पद्धतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री जेव्हा कुठेही महाराष्ट्रात दौऱ्यावरती असतात त्या ठिकाणी शिक्षक समन्वय संघातील समन्वयक यांच्याकडून शिक्षकांना न्याय मिळावा यासाठी निवेदन दिले जात आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आज देखील बीड जिल्ह्यामध्ये जनसंवाद यात्रा सुरू असताना माजलगाव या ठिकाणी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांना एक निवेदन शिक्षकांकडून देण्यात आलेलं आहे आणि या संदर्भातील टप्पावाढीचा प्रश्न आपण मार्गी लावावा असं निवेदन त्या ठिकाणी या आशयाचं निवेदन तेव्हा देण्यात आलेलं होतं. तर त्यावेळेस निश्चितच एक उत्तर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी दिलेलं आहे. शिक्षकांना त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा प्रश्न जो आहे तो शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या अखत्यारीतला हा प्रश्न आहे असं त्यावेळेस त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर फाईल जे आहे मंत्रालयामध्ये फाईलवरती अजूनही काही जे मंत्री महोदय आहे आणि फाईल काही ठिकाणी दृश्य आणि अदृश्य झालेले पाहायला मिळत आहे. या संदर्भातील सर्व सविस्तर माहिती शिक्षक समन्वय संघाकडून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. फाईल काही ठिकाणी अचानक अदृश्य होते आणि अचानक दृश्य देखील होते, म्हणजेच गायब होते आणि अचानक पाहायला देखील मिळते. आता सध्या ती कोणत्या दृश्य स्वरूपात आहे की अदृश्य स्वरूपात आहे, तर त्यामुळं असं जर परिस्थिती मंत्रालयात जर असेल तर शिक्षकांनी निश्चितच सावध होणं खूप गरजेचं आहे. मंत्रिमंडळाची शेवटची बैठक राहिलेली आहे. आता देखील 3 तारखेला, 8 तारखेला, 11 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक आहे. त्यातली 11 तारखेला जर मंत्रिमंडळाची बैठक जी शेवटची असते त्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे निर्णय घेतलेले जात नसतात. तो एक फक्त औपचारिक समारोप असतो, त्या ठिकाणी निर्णय होत नसतात, समारोप ती मंत्रिमंडळाची बैठक असते. आणि आता फक्त 3 तारखेची आणि 8 तारखेची बैठक राहिली. 3 तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जर निर्णय झाला तर त्याचं इतिवृत्त कायम जे आहे ते 8 तारखेच्या बैठकीमध्ये होईल आणि तरच शासन निर्णय निर्गमित होईल. नुसतं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये विषय आला आणि त्याचं जर इतिवृत्तच कायम झालं नाही तर शालेय तो शासन निर्णय जो आहे तो निर्गमित होत नाही. याची प्रचिती जी आहे या आधी देखील पूर्व इतिहास झालेला आहे. शेवटच्या मंत्रिमंडळात फक्त निर्णय झालेला होता, त्याच्या पुढची मंत्रिमंडळ बैठक झाली नाही आणि त्यामुळे ते इतिवृत्त कायम झालं नाही आणि ते अजूनही शिक्षकांना काही त्याचं अनुदान मिळालेलं नाही आहे. आणि त्यामुळं आता फक्त शिक्षकांच्या हातात ती मंत्रिमंडळाची बैठक उद्या होते, 2 तारखेला होते का 3 तारखेला होते, कधीही त्यावेळेस शासनाला जेव्हा वाटेल त्या पद्धतीने ते त्यांची मंत्रिमंडळाची बैठक घेऊ शकतात, त्यांना वाटलं तर हा निर्णय घेऊ शकतात. ही सर्व आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हे आता सणासुदीला जे शिक्षक जे काही रिटायर होत आहे आणि शिक्षकांना पगार मिळण्याकरिता हे शिक्षक सर्व आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बसलेले आहे आणि त्यांना फक्त एक काही तरतूद जी आहे ती खूप थोडी आहे, परंतु ही तरतूद महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री मंजूर करणार का की पुन्हा काही राजकारण करून शिक्षकांना त्या अनुदानापासून वंचित ठेवणार का, हा देखील प्रश्न आता उपस्थित होत आहे.